बहिणीसाठी आज खरोखर अतिशय आनंदाची बातमी आली आहे. 5 मिनिटापूर्वीच राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी 550 कोटीचा चेक लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर 4साठी मंजूर केला आहे. खरंच हा लाडक्या बहिणीसाठी आनंदाचा दिवस असणार आहे, कारण मुख्यमंत्र्यांनी काल झालेल्या बैठकीत लाडक्या बहिणींना 17वा हप्ता सुरू करा असे कडक आदेश दिले होते आणि ज्यानुसार आज सकाळीच 550 कोटीचा चेक मंजूर करण्यात आला. पहिल्या 12 जिल्ह्यांची यादी देखील बँकांना देण्यात आली आहे. आता ज्या बहिणी त्या 12 जिल्ह्यात राहत असतील त्यांच्या खात्यात आता कोणत्याही क्षणी पैसे येणार आहेत. बँकांना कडक आदेश देण्यात आले आहेत, जोपर्यंत बहिणीला पैसे मिळणार नाही तोपर्यंत कुठलीही सुट्टी मिळणार नाही. त्यामुळे सुट्टी असो किंवा नसो वितरण होणार आहे, कारण की येणाऱ्या 4-5 दिवसांमध्ये महाराष्ट्रात निवडणूक होणार आहे आणि निवडणुकांमध्ये महिलांना खुश करण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. पण हे जे वितरण आहे, नोव्हेंबर महिन्याचं वितरण, हे अतिशय वेगळ्या पद्धतीनं होणार आहे. सर्व बहिणींना सरसकट लाभ मिळणार नाही, कारण नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी eKYCचा नवा नियम लागू केलाय. आता ज्या बहिणींनी KYC केली आहे त्यांना पैसे मिळणार नाहीत. लाडक्या बहिणींची संख्या या eKYCच्या नियमामुळे अगदी घटली आहे. काल अचानक 1.5 कोटी महिला अपात्र होण्याची बातमी आलेली आहे. आता जरी तुम्ही KYC केली असेल तरी देखील तुमचा लाभ बंद होणार, तुम्हाला नोव्हेंबरचे 1500 रुपये मिळणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेतलाय, ज्यामुळे आता नोव्हेंबरचा हप्ता सरसकट मिळणार नाही. नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी KYCचा नियम लागू झालाय, ज्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिली. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. कालपर्यंत फक्त 80 लाख महिलांची KYC पूर्ण झालेली आहे. 50% अधिक महिलांची KYC बाकी आहे. पण सरकारच्या निर्णयामुळे ज्यांची KYC झाली आहे त्यांना देखील आता पैसे मिळणार नाही, कारण एक चूक, महिलांच्या एका चुकीमुळे महिला आता अपात्र होणार. 1.5 कोटीपेक्षा जास्त महिला अपात्र होणार आहेत, ज्यामुळे सरकारचे 25,000 कोटी रुपये दर वर्षाला वाचणार आहे. आता सरकारने डायरेक्ट ॲक्शन घेतलेली आहे. 1.5 कोटी महिला आता अपात्र होणार आहेत. आता तुम्हाला जर पात्र व्हायचं असेल, तुम्हाला नोव्हेंबरचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्ही ही चूक करू नका. eKYC जरी तुम्ही केली असेल किंवा करायची राहिली असेल आणि जर तुम्ही ही चूक केली तर तुमचे पैसे कायमस्वरूपीचे बंद होणार. नोव्हेंबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी म्हणजे इथून पुढे एकही रुपया लाडकी बहीण योजनेचा तुमच्या खात्यात येणार नाही. ऑक्टोबरच्या हप्त्याचे वितरण आता संपलेलं आहे, ज्यामुळे सरकारने नोव्हेंबरच्या हप्त्याचे वितरण सुरू केले आहे, ज्याच्या पहिल्या टप्प्यात 12 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे. यासाठी 550 कोटीचा निधी देखील मंजूर केला गेला. आता कोणत्या 12 जिल्ह्यात नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार हे पुढे सांगणारच आहे, पण तुम्ही eKYC जर केली असेल तर या नव्या नियमानुसार तर तुमचा हप्ता आता बंद होणार, तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार, कारण की सरकारने KYCच्या संदर्भातला नियम लागू केलाय, ज्यामुळे 1.5 कोटी महिला अपात्र होणार आहेत. त्यामुळे जर तुम्हाला तुमचा लाभ कंटिन्यू सुरू ठेवायचा असेल तर तो नियम तुम्ही जाणून घ्या.
कारण की सरकारने स्पष्ट सांगितलंय की ज्या बहिणींनी केवायसी केली आहे, म्हणजे जवळपास 80 लाख महिलांनी केवायसी केलेली आहे, त्यापैकी 50 लाख महिलांनी केवायसी करताना एक गंभीर चूक केली आहे आणि या चुकीमुळे त्या सर्व महिलांचे पैसे आता बंद होणार. म्हणजे केवायसी केली असली तरी देखील पैसे बंद होणार. लवकरात लवकर सरकारने सांगितलंय की केवायसीमध्ये केलेली चूक जर तुम्ही दुरुस्त केली तरच तुमचे पैसे सुरू राहतील. नोव्हेंबरचे पैसे आता थोड्याच वेळात जमा होणार आहेत, पण ई-केवायसीचा नियम आल्यामुळे सगळ्या बहिणींना हे पैसे जमा होणार नाही. जवळपास 1.5 कोटी महिलांचे पैसे बुडणार आहेत. बऱ्याचशा महिलांनी ई-केवायसी केली होती, बऱ्याचशा बहिणींना ई-केवायसी न करताही सप्टेंबरचा हप्ता मिळाला, ऑक्टोबरचा हप्ता मिळाला. त्यांना वाटलं की आता ई-केवायसी करण्याची काही गरज नाही, किंवा ज्यांनी ई-केवायसी केली होती त्यांना असं वाटलं की आता ई-केवायसी आपली बरोबर झाली आहे. पण लक्षात घ्या, 80 लाख महिलांपैकी 50 लाख महिलांची एक अशी चूक सापडली आहे की ज्यामुळे त्यांना ऑक्टोबरचा जरी पैसा मिळाला तरी इथून पुढे त्यांचे सगळे पैसे बंद होऊ शकतात. मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलंय की दिलेली सूचना जर पाळली नाही, ही चूक जर तुम्ही क्लिअर केली नाही तर फक्त 30 लाख महिलांना नोव्हेंबरचा हप्ता येणार आहे आणि बाकीच्या महिलांचे हप्ते बुडणार आहेत आणि इथून पुढे सगळ्या महिलांचे पैसे बंद होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ई-केवायसी जरी केली असेल तरी देखील तुम्ही हा नियम जर पाळला नाही तर तुमचे पैसे कायमस्वरूपी बंद होणार. मग कोणता तो नियम आहे, कोणती ती चूक आहे जी तुम्ही टाळायची आहे? याचबरोबर बँक खात्याच्या बाबतीत देखील लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक नवा नियम आला आहे. आता या 8 अशा बँका आहेत की ज्यामध्ये तुमचं जर खातं असेल तरी देखील तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तर त्यामुळे नोव्हेंबरचा हप्ता जर तुमच्या खात्यात तुम्हाला मिळवायचा असेल, तुम्हाला खरोखर 1500 रुपयांची गरज असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे, कारण की सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत सगळ्या बहिणींना पैसे दिले जात होते. पहा, निवडणुका येणार होत्या, निवडणुका आता सुरू होणार आहेत, मतदान त्या ठिकाणी आता होणार आहे. पहा, 8-15 दिवसांमध्ये मतदान होणार. आता मतदानासाठी सगळ्या महिलांना पैसे दिले, पण लक्षात घ्या, नोव्हेंबरचा हप्ता आता अगदी काटेकोरपणे दिला जातोय, त्यामुळे सगळ्या बहिणींना सरसकट लाभ मिळणार नाही. त्यातल्या त्यात 8 अशा बँका आहेत की ज्या सरकारने सांगितल्या की ज्यामध्ये जवळपास 80 लाख महिलांचे खाते आहेत, तर या बँकांचे खाते त्या ठिकाणी बंद करण्यात येणार, ज्यामुळे लाडक्या या बहिणी अपात्र होणार आहेत. काल आलेल्या यादीनुसार 1.5 कोटी महिला आता अपात्र होण्याच्या अगदी बॉर्डरवर आहेत, अशी बातमी तुम्ही सुरुवातीला बघितली असेल. आता फक्त तुम्ही ही सूचना पाळायची आहे. हा नियम जर लक्षात घेतला नाही, हा नियम जर पाळला नाही तर तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता तर मिळणारच नाही, पण इथून पुढचे सगळे पैसे बंद होऊ शकतात. पहा, सरकारने वेळोवेळी सांगितलं होतं की केवायसी करताना चुका करू नका, केवायसी लवकरात लवकर करून घ्या, पण महिलांनी ऐकलं नाही. घाई गडबडीमध्ये केवायसी करताना चुका झालेल्या आहेत. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळ्या बहिणींचे केवायसी केलेल्यांचे सगळ्यांचे खाते चेक करण्यात आले. त्यामध्ये एक अशी चूक सापडली जी कॉमन चूक आहे, ज्यामुळे त्या 80 लाखांपैकी 50 लाख महिला अपात्र होऊ शकतात आणि टोटल 1.5 कोटी महिला अपात्र होणार आहेत. त्याचबरोबर बैठकीत असाही निर्णय झाला की ज्या महिलांनी पोस्टात खातं उघडलं होतं, ज्या महिलांनी स्टेट बँकेत खातं उघडलं होतं, त्यांच्या देखील एक महत्त्वाचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी समोर आलेला. त्यामुळे तुमचं पोस्टात खातं असेल किंवा स्टेट बँकेत खातं तुम्ही उघडलं असेल तर तुम्ही ही माहिती लक्षपूर्वक ऐका.
कारण की पहिला 12 जिल्ह्यांची यादी आलेली आहे. या 12 जिल्ह्यात लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता आता लगेचच होणार. पहा, आता निवडणूक येणार आहे, मतदान तुम्हाला लगेच करायचे 8-10 दिवसांमध्ये. त्याच्यामुळे सरकारने लवकरात लवकर बहिणींना पैसे देण्याचं ठरवलंय. फक्त ही चूक करू नका. ही चूक जर केली असेल तर सुधारण्यासाठी 2 दिवसाचा अवधी दिलाय. बघा, 2 दिवसांमध्ये ज्या बहिणी केवायसीतली चूक सुधारतील त्यांनाच आता पैसे त्या ठिकाणी मिळतील, अन्यथा लाभ बंद होणार. ही माहिती स्वतः एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेली आहे. पहा, जरी तुम्ही eKYC केली असेल, तुम्हाला वाटत असेल आपण eKYC केली, आता आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही, सरकारने सांगितलेले सगळे नियम पाळले, पण लक्षात घ्या, एक अफवा मागे पसरली होती की eKYCची गरज नाही, eKYCची गरज नाही. पण सरकारने अजूनही 18 नोव्हेंबर ही जी तारीख आहे, ही तारीख सरकारने अजूनही मेंटेन ठेवलेली आहे. त्यामुळे 18 नोव्हेंबर या तारखेआधी तुम्हाला या चुका क्लिअर करून घ्यायच्या आहेत. पण आता हप्ता वितरण सुरू झाल्यामुळे 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही गाफील राहू नका. हप्त्याचं वितरण आता लगेचच लगेच होणार आहे. पण त्यामुळेच व्हिडिओच्या माध्यमातून पहा, आपण पाहणार आहोत की eKYCचा नवा नियम कोणता आलाय, ज्या महिलांनी KYC केली आहे त्यांनी नेमकं कशी चूक सुधारायची आहे, बँक खात्यांचा नेमका काय प्रॉब्लेम झालाय, कोणत्या अशा 8 बँकेचे खाते आहेत की जिथे अजिबात पैशाचं वितरण होणार नाही, तुमचे पैसे तुमच्या खात्यात येण्यासाठी तुम्ही नेमकं काय करायचं आहे, 2 दिवसाचा अवधी कशासाठी दिलेला आहे, त्या टाइमात तुम्ही काय करायचं आहे की जेणेकरून नोव्हेंबरचा हप्ता मिळेल. नोव्हेंबरच्या हप्ता वाटपासाठी जी यादी आहे त्या यादीमध्ये पहिले 12 जिल्हे कोणते असणार आहेत, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतेय. पहा, सरकारनी eKYCची प्रक्रिया ज्यावेळेस सुरू केली होती, म्हणजे सप्टेंबरमध्ये प्रक्रिया सुरू केली होती, त्यावेळेस सरकारने 15 नोव्हेंबरचा टायमिंग तुम्हाला दिला होता. पण बऱ्याचशा महिलांनी दुर्लक्ष केलं. पण सरकारने दिवाळी होती म्हणून सप्टेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये दिला, ऑक्टोबरचा हप्ता नोव्हेंबरमध्ये दिला. आता महिलांना वाटलं काही गरज नाही. पण पहा, सरकारने काय केलंय, आता लक्षपूर्वक ऐका. eKYC मध्ये बदल करण्याचं ठरवलंय. पहा, काही महिलांनी अशा चुका केल्यात की ज्या चुकांमुळे त्यांचा लाभ कायमस्वरूपी बंद होणार. आता महिलांनी काय केलं बघा, सप्टेंबरमध्ये ज्यावेळेस eKYCची सूचना आली होती तेव्हा काही महिलांनी घाई गडबडीत गर्दीत जाऊन eKYC केली. पण ती eKYC करत असताना वेळोवेळी सरकारचे नवनवीन काही नियम येत असतात, काही सूचना येत असतात, अपडेट येत असतात, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि सगळ्या बहिणींकडून एक चूक झाली. ती चूक काय झाली पहा, ती चूक तुमची झाली असेल तरी तुम्ही लक्षात घ्यायची आणि तुम्ही eKYC केलीच जरी नसेल तरी ती चूक तुमची होऊ नये म्हणून पहा, आता इथून पुढचं 2 मिनिटं व्हिडिओ बघायचा आहे.
पहा, महिलांनी काय केलं बघा, ज्या महिला विधवा होत्या, ज्या महिला निराधार होत्या, ज्या महिला अविवाहित होत्या पण ज्यांचे वडील त्या ठिकाणी हयात नव्हते, तर अशा महिलांना काय, पूर्वीचा नियम काय होता की तुम्ही वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर तिथे द्यायचा होता आणि त्या आधार कार्ड नंबरवर OTP येऊन त्या ठिकाणी ते व्हेरिफिकेशन होत होतं. पण महिलांनी काय केलं, घाई गडबडीमध्ये ज्यांचे पती नव्हते, वडील नव्हते, कोण नव्हतं, त्यांनी काय केलं, कोणत्या तरी मैत्रिणीचा नंबर टाकला, कुणी एखाद्या मित्राचा किंवा CSC वाल्याचा नंबर टाकला, तर काहींनी कोणाचाही नंबर टाकला. तर पहा, असं आता चालणार नाही. पहा, हा जो आता सरकारने एक नवा नियम केला होता किंवा सरकारने एक सूचना दिली होती पहा 2 दिवसांपूर्वी की ज्या बहिणींचे पती वडील हयात नाहीयेत तर ते दुसऱ्या कुठल्या तरी नातेवाईक यांचे नंबर टाकू शकतात. आता नातेवाईक म्हणजे कोण? रक्ताचे नातेवाईक म्हणजे आई वडील नसेल तर आई किंवा चुलते असतील किंवा सासरे असतील, तर अशा प्रकारचे यांचे नंबर टाकणं गरजेचं होतं. पण आता बऱ्याचशा महिलांनी काय केलंय, कोणाचेही नंबर टाकलेले आहेत. आता कदाचित ते ॲक्टिव्ह, कदाचित ते अलाउड करून घेतील सरकार, पण तुम्ही ते त्यांनी सांगण्याच्या आधी केलेलं आहे, कदाचित मग त्याच्यामुळे तुमचा लाभ बंद होऊ शकतो, कारण की आता eKYC edit करता येणार नाहीये. सरकारने वेळोवेळी सांगितलं होतं ते एडिट करता येणार नाहीये, त्यामुळे आता ज्यांनी केले त्यांचं झालंय, पण ज्यांचं करायचं बाकी आहे त्यांनी लक्षपूर्वक हे पहा, व्यवस्थित माहिती घ्या, कारण की नातेवाईकांचं नाव नंबर टाकणं आता त्या ठिकाणी सांगितलंय. म्हणजे पती किंवा वडील जर हयात नसतील तर नातेवाईक कोण असेल नंबर तुम्ही टाकू शकता, पण टाकत असताना व्यवस्थित काळजी घेणं गरजेचं आहे. आपण बरोबर नंबर टाकतोय का हे पाहणं गरजेचं आहे. आपल्या रक्ताच्या नात्यातील जो नातेवाईक आहे त्यांचे नंबर त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. मित्र मैत्रीण वगैरे असे नंबर त्याच्यामध्ये टाकू नका, रँडम कोणाचाही नंबर टाकू नका. आता कदाचित मग हा हप्ता येईल, पण पुढच्या हप्ते येण्यामध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. आता त्याचबरोबर नोव्हेंबरच्या हप्त्याचं जर आपण बघायला गेलं तर आता आचारसंहिता तर लागलेलीच आहे. आता आचारसंहिता लागली आहे, पण ही आचारसंहिता काही विधानसभेतली इतकी प्रॉपर आचारसंहिता नाही आहे आणि जी आधी चाललेल्या योजना असतात तर त्यांचे पैसे वितरण करण्यामध्ये सरकारला आचारसंहितेचा कुठला अडथळा येत नाही, त्यामुळे पैसे तुम्हाला 100% येणार आहेत. 12 जिल्हे बघायला गेलं तर लोकसंख्येच्या दृष्टीने जे छोटे जिल्हे असतात तिथून सुरुवात होत असते. पाहू शकता पहिला जिल्हा इथे पुण्यामध्ये सगळ्यात आधी पैशांचं वितरण होणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा जो आहे तो नांदेड जिल्हा, त्यामध्ये पैशांचं वितरण हे अतिशय वेगाने सुरू करा असे आदेश दिलेले आहेत. त्यानंतर नांदेड जिल्हा आहे तो मराठवाड्यामधील आहे, त्यात तिथे वितरण होणार आहे. त्यानंतर रायगड जिल्हा आहे, रायगड जिल्ह्यामध्ये देखील हे वितरण सुरू करण्याचे आदेश आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील वितरण होणार आहे. त्याचबरोबर शहरी भागातील मुंबई शहर जिल्हा येथे देखील मोठ्या संख्येने लाभार्थी आहेत, तिथे देखील पहिल्या टप्प्यात लाभ मिळणार आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील वितरणाची सुरुवात होत आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण होणार आहे. तिकडे पुणे विभागातील सांगलीमध्ये वितरण होणार आहे, साताऱ्यामध्ये वितरण होणार आहे. त्याचबरोबर ठाण्यामध्ये वितरण आहे, रत्नागिरी आणि पालघरमध्ये देखील वितरण पहिल्या टप्प्यात होणार आहे. अशा पद्धतीने पहिल्या टप्प्यात वितरण होत असतानाच सरकारकडून ही काळजी घेतली जाणार आहे की निवडणुकीआधी सर्व बहिणींच्या खात्यामध्ये पैसे कशा पद्धतीने जातील, जेणेकरून महिलांची नाराजी त्याच्यामध्ये होणार नाही आणि सरकारवर महिलांना खुश राहतील आणि महिला खुश झाल्यानंतर त्या चांगल्या पद्धतीने मतदान करतील असं सरकारला वाटत असल्यामुळे सरकार आता लवकरात लवकर पैसे टाकणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का, तुमच्या बँक खात्यामध्ये कमीत कमी बॅलन्सची मर्यादा आहे, ते कमीत कमी पैसे किती ठेवायला पाहिजे, चौकशी करून तेवढे पैसे ठेवले आहेत का, सगळं सविस्तर तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण की काही छोटी किंवा मोठी अपडेट जरी आली तरी आपण आपल्या चॅनलवर त्याचा लगेच व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर माहिती समजून जाईल. त्यामुळे सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या सर्कलवर व्हॉट्सअपद्वारे आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांना व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.